Sairam electronics and batteries Gudi Padwa निमित्त भरपूर ऑफर्स आणि हमखास भेटवस्तू. भरा फक्त एकशे एक रुपये आणि घेऊन जा तुमची आवडीची वस्तू. शून्य टक्के बजाज फायनान्स उपलब्ध. सर्व नामांकित कंपन्यांचे राहुरीमधील भव्य असं शोरूम. ठिकाण खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. नेवासा तालुक्यातील वाकडी इथे गुढीपाडव्याच्या दिवशी बायोगॅसच्या विहीर दुर्घटनेमध्ये पाच व्यक्तींचा बुडून मृत्यू झालाय. त्यामुळे वाकडी परिसरावरती शोककळा पसरली आहे. अहमदनगर जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी गुरुवारी अकरा एप्रिल रोजी नेवासा तालुक्यातील वाकडी इथे काळे कुटुंबियांची आणि सलबतपुर येथील शेतमजूर गायकवाड कुटुंबाची भेट घेऊन त्यांचं सांत्वन केलंय. गायकवाड तसेच काळे कुटुंबियांना धीर दिला आहे. तसेच अहमदनगर येथील खाजगी रुग्णालयामध्ये उपचार घेत असणाऱ्या विजय काळे या तरुणाच्या डॉक्टरांशी संपर्क साधून प्रकृतीची चौकशी देखील केली आहे. यावेळी भाजपचे उत्तर जिल्हाध्यक्ष विठ्ठलराव लंघे तसेच माजी आमदार बाळासाहेब मुरकुटे, भाजपचे जिल्हा सरचिटणीस नितीन दिनकर, दीपक पठारे, सरपंच अझहर शेख, अशफाक शेख, सचिन देसरडा, कडुबाळ कर्डिले तसेच ऋषिकेश शेटे आदी सलाबतपूर तसेच वाकडी परिसरामधील ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित होते.
नाही, घटना अतिशय दुःखद होती आणि खरं म्हणजे अशा घटना होत आहेत याचं एक मोठं आणि त्यामध्ये निरपराध लोकांचा बळी जातो हे अतिशय दुःखद आहे. आणि कर्तव्य संपन्न कर्तृत्व संपन्न कुटुंब होतं, चांगली शेती करायची आहेत, पण दुर्दैवानं मला वाटतं अनपेक्षित अशा ज्या घटना घडत गेल्या, एकाच कुटुंबातले मला वाटतं
चार माणसं
चार चार लोकांचा मृत्यू झाला आणि त्या शेतामध्ये काम करणारा एक आमचा आदिवासी समाजाचा बांधव त्या ठिकाणी मृत्युमुखी पडलेला आहे. एका माणसाला कुटुंबातल्या वाचवण्यामध्ये यश मिळालं प्रशासनाला, तर आता त्या मी डॉक्टरशी बोललो आहे, त्याची तब्येत सुधारते, पण तो घटना दुर्दैवी होते एवढंच मला आपल्याला सांगितलं पाहिजे.
त्या शासन स्तरावरून काही मदत होईल?
नाही तर मुख्यमंत्री सहायता निधीतून काही रक्कम मिळाली उपलब्ध करून द्यावी तातडीनं, असा एक आपला प्रस्ताव माननीय जिल्हाधिकारी पाठवत आहेत आणि मी स्वतः माननीय मुख्यमंत्र्यांशी बोलणार आहे की मुख्यमंत्री सहायता निधीतून आपण अधिकची मदत कशी करता येईल. आता ह्या आचारसंहितेचे सगळे अडचणी आहेत, परंतु मला वाटत नाही की जरी आवश्यकता असेल तरी निवडणूक आयुक्ताची आपल्याला परवानगी घेता येईल, कारण ही काही जी घटना ही अनैसर्गिक आहे. दुर्दैवानं याच्यातून मृत्युमुखी पडलेली जी मंडळी आहेत, माणसं तर काही परत येणार नाही, पण त्यांच्या कुटुंबावर आघात झालेला आहे. त्याच्यातून काही ना काही कोणत्या ना कारणानं मदत करण्याची भूमिका शासनाची राहील.
शंकर नाबदे, सी चोवीस तास, नेवासा.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सी ई टी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.